दक्षिण कसबा येथील देशमुख गल्ली 2 नंबरच्या सराव नंदीध्वजाची संगता पूजा संपन्न. ग्रामदैवत सिद्धारामेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी म्हणून ख्याती असलेल्या देशमुख घराण्याकडून शुक्रवारी रात्री दक्षिण कसबा गल्ली सरावासाठी असलेल्या 2 नंबरच्या नंदीध्वजाची सांगता पूजा करण्यात आली. यावेळी सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते नंदीध्वजाचे विधिवत पूजन करण्यात आले. दरम्यान ग्रामदैवत सिद्धारामेश्वर यात्रेचे मुख्य मानकरी तथा शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, अमर पुदाले, प्रसाद कुलकर्णी, राजशेखर हिरेहब्बू यांच्यासह आदींनी नंदीध्वजाचे दर्शन घेतले. नंदीध्वजाचे मुख्य मास्तर अनंत अंजीखाने, नागनाथ काळे, अक्षय अंजीखाने, साईनाथ अंजीखाने, सिद्धेश्वर वाले, मल्लीनाथ अंजीखाने यांनी परिश्रम घेतले. सिद्धारामेश्वर यात्रेच्या दरम्यान देशमुख वाड्यात करण्यात येणाऱ्या पारंपरिक पूजेचे डॉक्टर किरण देशमुख यांनी महात्म्य पत्रकारांशी बोलताना सांगितले.
2 नंबर मानाचा नंदीध्वज या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा या ठिकाणी सराव समाप्तीचं पूजन ठेवण्यात आलेलं आहे आणि देशमुखवाड्यासमोर या ठिकाणी सर्व भक्तजनांच्या उपस्थितीत या ठिकाणी सराव पूजा समाप्ती पूजा संपन्न झाल्या आहे आणि मोठ्या प्रमाणात भक्त लोक या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येत आहेत.